नेरळ शहरात शिंदे शिवसेनेच्या आणि भाजप कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम करत राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. यामध्ये नेरळ ग्रामपंचायतीतील माजी दोन सदस्यांचा समावेश आहे. नेरळ ग्रामपंचायत माजी सरपंच तथा राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भगवान चंचे यांच्या पुढाकाराने सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश करण्यात आला. या पक्षप्रवेश सोहळ्यात उमरोली जिल्हा परिषद विभागातील कार्यकर्त्यांनी देखील राष्ट्रवादीत प्रवेश केला. सुधाकर घारे यांनी मात्र नेरळ ग्रामपंचायत सत्ताधारी यांच्यावर टीका करत चंचे यांच्या कामाचं कौतुक केलं. राष्ट्रवादी अजित पवार गटात दर आठवड्याला पक्षप्रवेश घडवून आणला जातोय. यामुळे विरोधकांची चांगलीच कोंडी होतीये. दरम्यान युतीतील शिवसेना राष्ट्रवादी मित्र पक्षात सध्या एकमेकांच्यात कलगीतुरा रंगला असून वरिष्ठांना या दोन नेत्यांमधील वाद मिटवण्यात अपयश आलेलं दिसून आलंय. पेण येथे शिवसेनेचे कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी तटकरेंवर केलेली टीकेची ठिणगी काही अद्याप मिटलेली नाही. एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. नुकताच राष्ट्रवादीच्या पक्ष सोहळ्यात सुधाकर घारे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना नेत्यांच्या टीकेला पुन्हा एकदा उत्तर दिलं. तर जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी नेरळ ग्रामपंचायत असलेल्या ग्रामपंचायतीचा कारभार चव्हाट्यावर आणला असून सत्ताधारी यांना सुनावलं आहे. माजी सरपंच भगवान चंचे यांच्या कामाची पोचपावती देत घारे यांनी त्यांचं कौतुक करत येणाऱ्या काळात ही ग्रामपंचायत राष्ट्रवादीच्या ताब्यात असेल असं सांगितलं. या पक्षप्रवेश सोहळ्यात नेरळ जिल्हा परिषद विभागातील आणि उमरोली जिल्हा परिषद विभागातील तसंच अन्य मोठ्या संख्येनं शिवसेना आणि भाजप पक्षातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. नेरळ ग्रामपंचायतीतील नरेश पवार, प्रकाश वाघ या दोन माजी सदस्य आणि भाजप वाहतूक सेलचे गोरख शेप यांनी भगवान चंचे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला. या सोहळ्याला राष्ट्रवादीचे दिग्गज कार्यकर्ते आणि महिला वर्ग व्यासपीठावर उपस्थित होते.
मला वाटतं निगुडकर साहेबांनी तो विषय काढला तर आता मला त्या गोष्टीत जाणं भाग पडलं. मी अशा माणसाला नाही बोलत पुढचं, कारण आपण बघितलं असेल, आपण आपल्याला स्वतःला स्वतःची ताकद वाढवण्यासाठी किंवा आपल्याला स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी काहीतरी लोकांसमोर माईक समोर जाऊन बोलावं लागतं, हेच आपल्यासाठी वाईट गोष्ट आहे. आपलं महत्व किती आहे ते अख्ख्या कर्जत खालापूर जनतेला माहिती आहे. ज्या माणसाने तुमचं काहीही सोडलं नाही त्या माणसांबद्दल तुम्ही बोलत असाल तर तुम्ही तुमचं मला ठेव करूसं वाटते. तर आपण अशा पद्धतीने काम करत राहा, तुम्हाला माझ्या शुभेच्छा असतील. परंतु आम्ही कोणाच्या शेपटीवर पाय देणार नाही. पण जेव्हा जेव्हा आमच्या शेपटीवर कोणी पाय देण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही मुळातून कसं उपटून काढायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
आजपर्यंत आपण हे सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना सांगत येतो का आपण कधीही कुठल्या पक्षावर टीका करायची नाही, कुठल्याही नेत्यावर टीका करायची नाही. आपण फक्त आपल्या प्रामाणिकपणे आपल्या पक्षाचं काम करायचं आहे. आपण कधीच आपल्याला तटकरे साहेबांचा आदेश आहे, तटकरे साहेबांच्या सूचना आहे का आपल्याला आदरणीय बारणे साहेबांचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे आणि आपल्याला महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना वारंवार ही गोष्ट सांगत आलो नाही. यापुढे आपण कुठलाही कार्यकर्ता चुकीचं काम करणार नाही. मगाशी निगुडकर साहेबांनी सांगितलं का आपण कार्यकर्त्यांनी काम करायचं, बाकी कोण करतील ते करतील असं नाही. आपण सगळ्यांनी बारणे साहेबांचं काम प्रामाणिकपणे करायचं आणि आपल्याला महायुती कशा प्रकारे काम करू शकते हे आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सर्वांना दाखवून द्यायचं आहे. कारण प्रवेश करत असताना नेरळ तुमच्यासारख्या लोकांनी आज नेरळ शहर बघितलं असेल. नेरळ शहरामध्ये आमचे भगवान शेठ त्यांचे त्या ग्रामपंचायतचे सरपंच होते. आता त्यानंतर नेरळचं प्राधिकरण झालं. प्राधिकरण झाल्यावर मोठा शहरी भाग तिथे वाढतोय. आज नेरळमध्ये आपण अडचणी बघितल्या असतील. नेरळमध्ये कचऱ्यासाठी मोठ्या समस्या आहे. नेरळमध्ये बाजारपेठ छोटी आहे. नेरळमध्ये जाण्या येण्यासाठी रस्ते नाही आहेत. परंतु तुम्ही जेव्हा भगवान शेठ सरपंच होता, नरेशजी तुम्ही जेव्हा त्या ग्रामपंचायत बॉडीवर सदस्य होता, प्रकाश वाघ तुम्ही जेव्हा त्या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य होता, तेव्हा मात्र ते कर्मचारी सांगतायत तर आमचा पगार कधी एकही दिवस थांबला नाही, आम्हाला प्रामाणिकपणे वेळेवर पगार मिळाला. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कुठेतरी चांगल्या पद्धतीने काम करते आणि आता परत तुम्हाला मला तीच जबाबदारी द्यायची आहे. नेरळमध्ये प्रामाणिकपणे काम करून राष्ट्रवादी झेंडा नगरपालिका नेरळ ग्रामपंचायतीवर आपला फडकवायचा आहे आणि पुन्हा एकदा नेरळमध्ये जी कचरा आहे तो कचरा तुम्हाला पूर्णपणे साफ करायचा आहे. हे आपण या ठिकाणी भगवान सर्वांना करायचं आहे.
एकूणच युतीच्या घटक पक्षातील वाद हा पक्के मित्र परंतु कट्टर विरोधी अशी अवस्था कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात होऊन बसली आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत याचा परिणाम युतीच्या उमेदवाराला तर भोगावा लागणार नाही ना, एवढीच अपेक्षा. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.